हो, नमस्कार. तर आमच्याकडे बघा 4-5 दिवस झालं रोज पाऊस पडतोय. आता सकाळपासून पाऊस चालू आहे बघा, बारीक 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 पाण्यामध्ये दिसतंय बघा. इथं वरून पाणी पडले आणि पाऊस पडून पडून असं शेवाळसुद्धा झालं आहे तयार. 4 दिवस झाले कसलं म्हणजे कसलं सुद्धा ऊन नाही. इकडं सगळं बघा पाण्यामध्ये दिसतंयच पाऊस पडतोय. आणि पाऊस पडायला लागले की थोडासा आळस येतोय. आम्ही नाश्ता करून मी आणि संचित थोडंसं झोपलं होतं. हे बघा बाळ आमचं कसं बसले. संचित आमचा आजारी होता, आता थोडंसं त्याला बरं वाटते. जवळपास 8 दिवस झाला आजारी आहे तो, स्कूलला पण नाही गेला है ना संचित? <laughs> 8 दिवस झाले स्कूलला दांडी आहे. आज आहे कोणता वार आहे आज? सॅटरडे. हां, आज सॅटरडे. आज स्कूल आहे तरी पण दांडीच आहे स्कूलला आज पण. मला म्हणलं की हां, मला म्हणलं की हांतरून टाकून दे, मी थोडंसं झोपतोय.
स्कूलला योगा आहे.
आणि आता झोपला होता, आता उठलाय. 12:30 वाजलेत आता. आता बनवायचं आहे स्वयंपाक. काय बनवायचं आहे स्वयंपाक संचित?
कढी.
कढी आणि भात बनवायचं आहे. माझं चष्म्यावर संचितने बघा की कसं टाकलंय. आवरायचं का आता?
कुठं?
आवरून नाही का तर स्वयंपाक बनवायचा आहे का हांतरून काढायचा आहे. आणि हे ना मॉलमधून गुलाबजामुन आणलेत आणि छान लागते गुलाबजामुन हे. <laughs> आम्ही शाळेत होतो ना तेव्हा हे 1 रुपयाला 2 मिळायचे.
मला एक खायचं दे आता.
आता कितीला मिळतात माहिती नाही. घे. आणि आम्ही पॅकेटच आणत असतो, आणलं की मग एक एक खायचं. आणि मी त्याची रेसिपी पण बघितली होती, मैद्यापासूनच बहुतेक. हां, मैदा का कशापासून करते बघितलं होतं मी. चला स्वयंपाक बनवायचा आहे. 12:30 वाजले, पप्पांना भूक लागली असेल. <clears throat> आज सकाळी नाश्त्याला आम्ही शेवया केल्या हे ना. देऊ का काढून का निघतंय? निघतंय.
दे काढ.
आणि वारी झाल्यापासून ट्रेनचा जर म्हणजे असं रेल्वे स्टेशनचं तिकडचं ते अनाऊन्समेंट जरा मोठं केलं आहे ना, त्यामुळे हे असलं पप्पांचं काम असतं. कसलं रबरने पॅक केलं आहे बघा. तर मी आता काढते थांब. किती खायचं आहे? एक
दोन.
घे, एक रबर लावून ठेवते मग. घे अजून एक पटकन रबर लावून ठेवते. चला स्वयंपाक बनवायचा आहे, वेळ होतोय खूप नंतर.
तुम्ही पॅकेट करून देते.
हे कशाला काढून द्यायचं आहे? हे आहे मॉलचा लोगो आणि हे आतमध्ये त्याची मेन प्राईस आहे. कितीला आहे बघू आपण. मॉलमध्ये किती 28 रुपयाला का काहीतरी देतात आणि ह्याच्यावर 30 रुपये, म्हणजे 20 रुपये, 2 रुपये आपलं कमी देतात मॉलमध्ये. कशा कशापासून बनवले थांबा, हे तर दिले बघा, वाचा तुम्ही पण. मैदा, तेल, साखर आणि ईस्ट एवढं घालून तयार केलं, म्हणजे मैद्याचं आहे.
चल लावू दे, चल आता स्वयंपाक काय काय बनवायचं आहे बघू. कढी झाली, कढीचा गॅस बंद केला आहे. तर आता रोट्या बनवायला गोळे तयार करून घेतलेत आणि रोट्या बनवायला लागली मी. चपात्या काय नाही करत. संचीसाठी एकट्याला करायची चपाती आणि बाकीच्यांना मग रोट्याच करायच्या. आणि इथं कढी झाली आपली तयार आणि फ्लॅश ऑन केल्यावर दिसते का. आणि रोट्या एकदम भारी टम्म फुगते. तर त्याला एक कपडा घ्यायचा, अशी साईडने भाजली का असं टाकून कपड्याने अशी बघा लाटून घ्यायची. हे बघा अशी फुगते बघ, त्याची हवा गेली, फुटली. पहिली रोटी तवा अजून गरम झाला नाही, त्यामुळे फुगली नाही. रोट्यांना कसा गॅस तवा एकदम गरम लागतोय. हे बघूया फुगते का आपण. जाळ भरपूर लागलाय, जाळ म्हणजे तवा गरम झालाय. <laughs> गॅस काय असल्यामुळे बघा कशी थोडीशी तरी इकडे तिकडे हे केले केले की फुगते रोटी. एकदम बघा काटोकाट चपात्या सुद्धा एवढ्या छान फुगत नाहीत. आणि एकदा रोट्या खायची सवय लागली ना तर रोट्याच चवीला लागते चपात्यापेक्षा. कसलंच तेलाचा वापर नाही आणि एकदम छान फुलके म्हणूया आपण. आणि उरकतेत पण, वरची लाटते तोपर्यंत खालची माझी लाटून होते. तसं मला उरकतं करायला स्वयंपाक, असा वेळ लागत नाही. आणि हे बघा किती छान लालसर झाले. चला आता पटापट लाटून घे मला माझा स्वयंपाक. तर चपाती केली संचितला, संचित पण खातोय रोटी, पण आता जरा आजारी असल्यामुळे म्हणलं चपातीच करावी. तसा म्हणलाय मला रोटीच खायची. तुकडी गरम गरम कडे. संचित काय कढी खात नाही जास्त, आपले टेकवून टेकवून खाते. तरी ते बघू शकता कढी आणि भात, कढी चपाती, भात नाही केला.